कुसुमाग्रजांची पाचोळा कवितेचे रसग्रहण. विविध क्षेत्रात ठसे उमटवणाऱ्या आणि श्रेष्ठता पात्र असलेल्या यादीमध्ये ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कविवर्य श्री कुसुमाग्रज म्हणजे श्री वि वा शिरवाडकर यांचे नाव अग्रेसर आहे. कवी कुसुमाग्रजांचे प्रतिभेने आपण स्तिमित होतो. काव्य, नाटक, स्फुटवचने, प्रकाशनाने विविध साहित्य लीलया विहरत असतात. कवी कुसुमाग्रजांची कविता, एवढ्या कवितांमध्ये एक कविता निवडणे आणि त्याचं रसग्रहण करणे हे फार कठीण आहे. कविता प्रेमभाव, देशभक्ती आणि सामाजिक भान ह्याच्यावर विविध स्तरावर सोप्या शब्दात पण तीव्र जाणीवपूर्वक असे अशी कविता अंतःकरणात भिडत असतात. त्यांचे कुसुमाग्रजांना त्यांच्या कवितेला उजाळा देणारा दिवस म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी आणि त्या त्या दिवशीचं औचित्य साधून सौरभ यांनी हा उपक्रम तयार केला आणि आम्हा सर्वांना त्यासाठी प्रवृत्त प्रवृत्त केले आणि त्यासाठी मी गौरांगी गिरीश मोंडकर त्याचे आभार मानते. विशाखा चक्र काव्यसंग्रहातून पाचोळा ही कविता मी निवडली आहे. कवितेतील समाजातील विषमभाव त्यांनी उत्कटतेने मांडत ते विदारक दृश्य फार डोळ्या डोळ्यासमोर ये आणतात. या कवितेला मी ही कविता दलित लोकांशी जोडलेली आहे. आता पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले, तसेच आता पूर्वीची परिस्थिती जाऊन त्याची बरीच परिस्थिती सुधारलेली आहे. दलित हा दीन आणि दरिद्री असं जीवन जगत होता. प्रत्येक उपेक्षेला तो सामोरी जात होता. आज त्याचं जीव जीवन त्याला नकोसे करणारे असे जीवन होते त्याचे. त्यावेळेला त्याला फार खडतर आणि जीवन नकोसे वाटणारे असे दिवस होते त्याचे, पण आता त्याची फार सुधारणा झालेली आहे. पाचोळ्याचे रूपक वापरून त्यांनी जीवन रेखाटण्याकडे त्यांचा कल दिसून येतो. एकूण चार ओळीची चार कडवी आहेत आणि त्याचं मी आता तुम्हाला रसग्रहण करून दाखवणार आहे. आड वाटेला दूर एक माळ, तरू त्यावरती एकच विशाळ, आणि त्याला बिलगुनी पदास, जीर्ण पाचोळा पडे तो उदास. झाडावरच्या बुंद्यात पडलेला पाच पालापाचोळा हा निश्चित पडलेला असतो. प्रत्येकजण येऊन त्याला प्रत्येकजण येऊन त्याला तुडवत जात असतो. तसेच दलितांचे स्थान गावाबाहेरील वस्तीत असते. समाजसुधारकांनी, संतांनी मानवतेचे हक्क देण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पण त्यावेळेला त्यांना मिळाले नाही. पण स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या प्रयत्नांना त्यांना यश आले आणि त्यांना समाजात स्थान प्राप्त होऊ लागले. आज या हीनतेच्या दृश्याचा पूर्णपणे कायापालट झालेला आपल्याला दिसतो आहे.
दुसरं कडवं. उषा येवो शिंपीत जीवनासी, निशा काळोखी दडवून जगासी, सूर्य गगनातुनी ओतुया निखारा, मुक सारे हे चाहतो बिचारा. झाडाच्या पायथ्याशी निपचित पडलेल्या पाचोळ्याला कोणीही उठवू शकत नाही, उषाही त्याला हसवू शकत नाही, रात्रही त्याला नि रिझवू शकत नाही. जेव्हा सूर्य माथ्यावर येतो, इतका आग ओततो, त्यावेळेला तो होरपळून गेलेला असतो, पण त्याच्या त्याही परिस्थितीत तो बिचारा सहन करत असतो. आपलेही साथ देणे सोडतात आणि मुकाट्याने त्याला ते सहन करावं लागतं. तेच दलित लोकांचं त्यावेळेला होत होते. तर तिसरं कडवं. तरुवरची हसतात त्याच पाने, हसे मुठभर गवतही बचेने, वाट सरुवा तुडवीत त्याच जात, परी पाचोळा दिसे नित्य शांत. एकेकाळी त्याच्यावर असणारी हिरवे पानंही त्याला आज हसतायत. ही त्यांची उपास ते त्यांचे उपासक उपहास करतायत. ती विदारक वाटते. हे म्हणजे जात्यातील रडते आणि सुपातील हसती असं झालेलं आहे. येता जाता वाटसरू पायदळी तुडवतात आणि ते बिचारे शांतपणे सहन करण्याची काम सहन करत असतात. चौथं, आणि अंती दिन एक त्या वनात, येई धावत चौफेर शुभ्र वात, दिसे पाचोळा घेऊनी तयाते, नेई उडवूनी त्या दूर दूर कोठे. शेवटी एक दिवस सोसाट्याचा वारा इतका जोरात येतो की तो चौफेर बाजूनी त्याला उडवून लावतो, इतका दूर दूर घेऊन जातो की त्याचं नामोनिशाणही काही राहत नाही. आता त्यातल्या दोन ओळी मला खूप भावल्या, त्या मी सांगते तुम्हाला. आणि जागा हो मोकळी तळाशी, पुन्हा पडण्यावरतून पर्णराशी. आता तर बुंद्याची जागा त्या पाचोळ्यांनी रिकामी करून दिली आहे. जणू काही झाडावरच्या नवीन पानं गळतीला पुन्हा पड पड खाली पडून त्या बुंद्याशी निपटी निश्चित पडून जायला. या ओळी दलित समाजाचे वर्षानुवर्ष होत असलेले शोषण आहे. कुठेही भडक शब्द न वापरता सौम्य शब्दात त्यांनी माणुसकीशी नाते जोडायला लावतात आणि खरोखर अंतर्मुख करायला लावणारी ही कविता आहे.